नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघा, दिवाळी सण होता, त्यामुळे आम्ही सगळेजण आता माहेरी आलेलो आहे. सकाळची सर्व कामाची गडबड चालू होती. येथे धनश्री भाजी करत आहे, सारिका चपाती लाटत आहे, कारण स्वयंपाकाची सर्व काही गडबड सुरू होती. आणि बघा इथे सगळं काही सारिका इथे चपाती लाटत आहे, तिची पण धावपळ चालू आहे. इकडे आईला काही सापडत नाही आहे, ती शोधाशोध करत आहे. आणि बघा इकडे अक्षरा आणि समर्थ मोबाईलवर गेम खेळायला लागलेत. मुलांना काय आता सुट्ट्या पडल्यात, त्यामुळे त्यांना काय आता अभ्यास नाही आहे, त्यामुळे ते गेम खेळत बसलेले आहेत. त्यांचं इकडे आलं की चालूच असतं, काही ना काहीतरी खेळ खेळतच असतात, त्यामुळे ते आता गेम खेळायला लागलेले आहेत. इकडे आईला काही सापडत नाही आहे, ती शोधाशोध करत आहे. आता नंतर तिचा आता उपासनेचा टाईम झाला, त्यामुळे ती आता नामस्मरण करायला बसलेली आहे. आणि बघा अशा तऱ्हेने सकाळची सर्व काही गडबड सगळ्यांचीच असते, त्यामुळे सर्व काही आवराआवरी वगैरे सगळी काही झाली, देवपूजा वगैरे झाली. आई आता नामस्मरण करायला बसलेली आहे. आणि सारिकाचं काय पोळ्या लाटायचं काम चालूच आहे. धनश्रीने इकडे भाजी तयार केलेली आहे. आता नंतर ती चपाती भाजून घेण्यासाठी तवा ठेवलेला आहे तिने. अशा तऱ्हेने सर्व प्रकारची कामे सकाळी सकाळी चालूच आहेत. अजून एक बहीण आहे, पण ती आली नाही, ती आता उद्या येणार आहे. आणि बघा तिचं किचन कट्ट्यावर सर्व काही कामं चालू आहेत, मुलं इकडे खेळत आहे. अशा पद्धतीने सकाळची आमची धावपळ आणि कामं सुरू आहेत. तर भेटूया असाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.